सुरुवातीलाच बातमी येते मित्रांनो, केंद्रातून थेट दिल्लीतून उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा दिल्लीत जलवा. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेची दिल्लीत सर्वात मोठी विजयी पताका. मित्रांनो, पहिल्यांदाच उद्धव ठाकरे यांना सर्वात मोठी जबाबदारी, महाराष्ट्राचा झेंडा थेट दिल्लीत. मित्रांनो, सविस्तर बघूया. प्रत्येक वेळी आपण महाराष्ट्रात पाहतो की महाराष्ट्र दिल्ली पुढे झुकणार नाही, मराठी माणूस केंद्रापुढे झुकणार नाही. शिवसेना प्रमुखांनी ज्या प्रकारे महाराष्ट्राला राजकीय वळण दिलं त्याच तत्वाला उद्धव ठाकरे देखील खरे ठरताना आता दिसत आहेत. उद्धव ठाकरे देखील भाजपच्या एकाही नेत्यांसमोर झुकले नाहीत आणि आता देखील इंडिया आघाडीच्या एकाही नेत्यासमोर ते झुकले नाहीत. सध्या मात्र उद्धव ठाकरे यांच्याकडे पाहण्याचा इंडिया आघाडीचा दृष्टिकोन पूर्णतः बदललेला आपल्या सर्वांना पाहायला मिळतोय. केंद्राच्या सत्तेमध्ये उद्धव ठाकरेंना सगळीकडून आमंत्रण मिळत आहे. उद्धव ठाकरेंना केंद्रात आणि राज्यात सत्तेमध्ये सामील होण्यासाठी वेगवेगळी आमंत्रण सध्या भाजप वाटत असल्याचं सध्या पडद्याच्या मागे आपण पाहतोय. एकनाथ शिंदेची दिल्लीत पळापळ सुरू झाली आहे. इकडे महाराष्ट्रामध्ये भाजपची उद्धव ठाकरेंसाठी पळापळ सुरू झाली आहे. एकनाथ शिंदेच्या वेगवेगळ्या नेत्यांना अडकवण्याचा प्लॅन सध्या रचला जात असतानाच उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडे मोठमोठे पुरावे कोण आणून देत आहे हे एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला अजून मात्र कळलं नाही. परंतु ठाकरेंची शिवसेना मात्र दररोज एका नेत्यांवरती आरोप करते आणि तेवढ्याच हिमतीनं भाजप देखील त्या आरोपाला उत्तर न देता चूप आणि शांत बसते. मित्रांनो, कारण एकच की उद्धव ठाकरे यांना सत्तेमध्ये सामील करून घ्यायचंय आणि केंद्रात भाजपची सत्ता वाचवायची आहे. जर असं झालं नाही तर केंद्रातील भाजपची सत्ता पायउतार कधी होऊ शकते हे भाजपला आता केंद्रात समजू लागले. कारण की नितीश कुमार आणि इकडे चंद्रबाबू नायडू हे कोणत्याही क्षणी केंद्राच्या सत्तेतून बाहेर पडू शकतात आणि आता भाजपला गरज लागल्यामुळे उद्धव ठाकरेंना जवळ करण्याचा भाजपा प्रयत्न करते. मात्र उद्धव ठाकरे भाजपसोबत जाणार ते कसे हे तर शिवसेना प्रमुखांचे पुत्र उद्धव ठाकरे आहेत, कदापिही शक्य नाही. मित्रांनो, दुसरीकडे इकडे महाराष्ट्राच्या राजकारणातून उद्धव ठाकरेंना मोठं स्थान तर मिळतंयच, परंतु इंडिया आघाडीमध्ये ममता बॅनर्जी असतील, स्टॅलिन असतील किंवा इकडे आपचे केजरीवाल असतील किंवा मोठमोठे नेते असतील, या सगळ्यांपेक्षा पहिलं स्थान उद्धव ठाकरेंना इंडिया आघाडीमध्ये राहुल गांधींकडून सध्या मिळत आहे.
ठाकरे हेच देशाला वेगळे वळण देतील, ठाकरे हेच इंडिया आघाडीला मोठं वळण देतील हा विश्वास सध्या राहुल गांधींना वाटतोय. आणि राहुल गांधींनी थेट आता उद्धव ठाकरे यांना दिल्लीत त्यांच्या घरी घरी घरामध्ये सहभोजनासाठी आमंत्रित करून राज्याच्या राजकारणात भाजपला आणि शिंदे गटाला सर्वात मोठी चपराक दिल्याचं सध्या बोललं जात आहे. काँग्रेसचे नेते असणारे राहुल गांधी, सोनिया गांधी यांचं ठाकरेंना आमंत्रण आणि उद्धव ठाकरे यांच्याकडे पाहण्याचा इंडिया आघाडीचा दृष्टिकोन या सगळ्याच बाजूनी उद्धव ठाकरेंना केंद्रात मोठं वजन प्राप्त झाल्याचं चित्र यावरून पुन्हा एकदा निष्पन्न होत आहे. इंडिया आघाडीच्या तातडीच्या बैठकीसाठी उद्धव ठाकरे सहा, सात आणि आठ ऑगस्ट रोजी दिल्लीमध्ये राहतील. संजय राऊतांनी सांगितल्याप्रमाणे सहा, सात, आठ या दिवशी दिल्लीच्या महत्वाच्या घडामोडींमध्ये उद्धव ठाकरेंना महत्वाचं स्थान इंडिया आघाडीने दिले असून उद्धव ठाकरेंना सर्वात मोठी जबाबदारी इंडिया आघाडीमध्ये देण्याच्या हालचाली सध्या केंद्रात सुरू आहेत. त्याप्रमाणे सध्या संजय राऊत दिल्लीच्या वेगवेगळ्या नेत्यांच्या भेटीगाठी घेत आहेत. इकडे उद्धव ठाकरेंचा तीन दिवसीय दौरा म्हणजे महाराष्ट्राच्या राजकारणातून महाराष्ट्राला मिळालेलं सर्वात मोठं उच्च स्थान यावरून पुन्हा एकदा निढळ आणि समोर येईल. मित्रांनो, उद्धव ठाकरेंचा हा चेहरा इंडिया आघाडीला खूप मोठ्या पलीकडे सत्तेच्या ठिकाणी घेऊन जाऊ शकतो हे आता सर्वांना माहीत पडलंय. कारण की भाजपला समोरासमोर लढणारा, भाजपला अंगावरती शिंगावरती घेणारा देशाच्या राजकारणातील एकमेव नेता म्हणून सध्या उद्धव ठाकरेंकडे पाहिलं जात आहे. याच दृष्टीने इंडिया आघाडी उद्धव ठाकरेंना जवळ करून उद्धव ठाकरेंच्या खांद्यावरती मोठी जबाबदारी देण्याच्या पद्धतीनं सध्या विचार विमर्श करत आहे. उद्धव ठाकरे ते संपूर्ण जबाबदारी आपल्या खांद्यावर घेऊन पुन्हा भाजपला केंद्रातून पायउतार करतील हे भाजप हे आता केंद्रात राहुल गांधींना आणि काँग्रेसला इंडिया आघाडीला उचित वाटत आहे. त्या दृष्टीनं घडामोडी घडत आहेत. मित्रांनो, याबद्दल आपल्या काय प्रतिक्रिया?